People's news of the people, by the people, for the people. कोणाचं कर्म कोणाला भोगावं लागलं!चुकीचा यूटर्न आणि भयानक शेवट, सांगा चूक कुणाची?. रस्ते अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक लातूरमधला लाईव्ह अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर आलाय, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आलाय, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्याही काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. हा अपघात एवढा भयानक आहे की याचा व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर काटा येईल. हा भयंकर अपघात लातूरमध्ये आष्टा मोड टोल नाक्याजवळ झालाय. भीषण अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. एका बाईक चालकाची शिक्षा बसमध्ये बसणाऱ्या 40 प्रवाशांना भोगावी लागली आहे. तुम्हीही हा व्हिडिओ पहा आणि तुम्ही सांगा यामध्ये चूक कोणाची. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लातूरमध्ये आष्टा मोड टोल नाक्याजवळ रस्त्यावर दोन्ही बाजूने वाहतूक सुरू आहे. यावेळी एक बाईक चालक रस्त्याच्या कडेनं हळूहळू पुढे येताना दिसतोय, तर रस्त्यावर इतर गाड्यांची वाहतूक सुरू आहे. त्यामुळे एक बस भरधाव वेगात रस्त्यावर येताना दिसते. तेवढ्यात हा बाईक चालक अचानक रस्त्यावर युटर्न घेण्यासाठी वळतो. यावेळी भरधाव वेगात असलेल्या बसच्या समोरच हा बाईक चालक येतो, त्यामुळे बस चालक बस दुसरीकडे वळवतो आणि भयंकर अपघात होतो. बाईक चालकास तो वाचवण्यासाठी वेगात असलेली बस बाजूला घेण्याचा प्रयत्न करतो आणि याच वेळी ही बस पलटी होते. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.